गरजवंत मराठ्यांचे लेकरं दंगलीमध्ये दगडफेक करण्यासाठी आणि याची लेकरं विदेशात फिरण्यासाठी. जरा नंग्या. आणि इमोजे असा एकदम लाल चेहऱ्याचा इमोजे. हे टायटल आहे कुणाचं? नंगी, सॉरी सॉरी वाईट बोलू नये, नंगीता वानमारे यांचं मी आज टायटल पाहिलं. बरं, आता गरजवंत मराठ्यांचे लेकरं दंगलीमध्ये दगडफेक करण्यासाठी. गरजवंत म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे. कशाची? आरक्षणाची, आणि ते बी ओबीसीतून. आता ओबीसीतून आरक्षण भेटल्यानंतर तुम्ही तर पाहिलंच आहे की आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी जे कार्य केलं त्याचं फळ आपल्याला भेटलेलं आहे. सोशल मीडियावर एक सरपंच महिला तुळजापूर ह्याच्यातली व्हायरल झालेली आहे, तुम्ही बघतायच. असं नाही की आम्ही फेक बोलतोय कुठलं, बरोबर? जे सत्य आहे ते सत्य. आता ह्या नंगीताचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटलांचे लेकरं हे विदेशात फिरतात. फिरू देत की बाई, फिरू देत की, तुझ्या बुडाला अक्का एवढी लागती. आणि रागीट असे लाल चेहऱ्याचा इमोजे टाकले ना, काय फरक पडणार आहे? काही नाही. कारण तू फक्त फेकती भुंकती हे माहीत नाही. कारण ह्या नंगीतानं, ह्या नंगीनं काही दिवसाआधी एक भुंकलं होतं, फक्त तो असा माझ्या समोर येऊ देत, मी त्याला मारणार, त्याच्या कानाखाली वाजवणार. यानंतर जरांगे पाटील खूप वेळा पुण्यामध्ये आले. आता ही नंगी पुण्यामध्येच राहते. जरांगे पाटील खूप वेळा पुण्यामध्ये आले. खरंच जर ह्याच्या बुडामध्ये एवढा दम असताना, बुडामध्ये दम असता तर तर जरांगे पाटील पुण्यामध्ये यायच्या आधी आठ दिवसांआधी सगळीकडे सांगतात बरं का की पुण्यामध्ये जरांगे पाटील येणार आहेत, येणार आहेत, असा कालवा होतो. तर हिच्या बुडामध्ये दम असता तर जिथं जरांगे पाटील येणार आहेत तिथं जाऊन हिनं खरंच लावली असती ना कानामध्ये, कानाखाली सॉरी. पण नाही, मी जसं एक उदाहरण सांगितलं की एक कुत्रं होतं आणि कुत्रं वेगात येणाऱ्या गाडी मागं पळत जायचं. एक दिवस त्या गाडी मालकानं गाडीतून उतरला खाली, हातात काठी सुद्धा नव्हती, पण ते कुत्रं असं शिपूट घालून पळालं ना, तसं जरांगे पाटील पुण्यामध्ये आले की नंगी शिपूट घालून पळून जाते, येत नाही त्यांच्यासमोर. फक्त ते सोशल मीडिया मीडियावर भुंकायचं काम करते. आणि तिचं चुकीचं नाही, कारण कुटुंब चालतं त्याच्यावर, परपंच चालतो. मग काय करणार, काय करणार? आता एखाद्याकडून पैसे घेतलेत कुणावर तरी भुंकायचे म्हणल्यावर ते पूर्ण करायलाच लागतंय, नाहीतर तो येऊन मारून जाईल ना. जाईल का नाही सांगा की बाई तू माझे पैसे घेतले मग तू आता का नाही भुंकत? काहीच हरकत नाही. पाटलांच्या नावावर आता एखाद्याचं कुटुंब चालतं तर काही हरकत नाही. म्हणून जरांगे पाटील तू कोण शून्य म्हणून किती जरी भुंकली तरी जरांगे पाटील तिच्यावर आत्तापर्यंत बोलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे काय म्हणतात ना, हाती चले बाजार कुत्ते भुके हजार.
असा प्रकार असतो. पण त्या कुत्र्याला हे माहीत नसतो. आपण किती जरी फॉर्च्युनर किंवा अशा गाडीच्या कुठल्याही साधी सुधी फोर व्हीलर असू दे किंवा टू व्हीलर असू दे, त्याच्या मागं किती जरी भुंकत पळालो तरी आपण ती गाडी चालवू नाही शकत बरं का. फक्त तिच्या मागं पळू शकतोय. आणि अगदी नंगीचं असंच काम आहे, फक्त ते भुंकत पळू शकते. पण जरांगे पाटलांसारखं क्रेडिट किंवा जरांगे पाटलांसारखं कर्तव्य नाही करू शकत. जरांगे पाटलांसारखं स्वतःचं म्हणजे जी आहे ना ते कधीचही वाढवू शकत नाही, कारण हिला फक्त भुंकता येतं. बरं, जरांगे पाटलांचे लेकरं विदेशात फिरायला गेले, आता हिच्या बुडाला आग लागायची गरजच नाही, कारण जरांगे पाटलांवर भुंकून कमावलेल्या पैशात आता लेकरांवर कुणाच्याच बोलू नये बोलू नये, पण जरांगे पाटलांवर कमवून भुंकलेल्या पापाच्या पैशात तुझे तुझे लेकरं पण आईस चैनच करतात की, आईस चैन करीत फोर व्हीलर मध्ये फिरायला लागले ना, आणखीन काय पाहिजे? उलट ते जरांगे पाटलांना जनतेचा सपोर्ट आहे, जनता मदत करते. पण तू जरांगे पाटलांच्या नावावरच्या पैशात तू फिरवती तरी पण खाल्लेल्या मिठाला तू जागत नाही. बर, ही ना आणखी मी म्हणचं काहीच बोलत नाही बरं का, जे मी वाचलंय आणि जे बघितलंय तेवढंच बोलते. आता आपण पुढं पण बघूयात काय. आणि हा जो लढा आहे तो गरजवंत मराठ्यांच्या लेकरासारखा नाहीच, लेकरांसाठी नाहीच आहे हा, हा स्वतःसाठी आहे, स्वतःचा झोळी भरण्यासाठी आहे असं संगी सॉरी नंगी बोलली. तर आता तुम्हाला सांगते, मग नंगी खरंच समा समाजाची सेवा करण्यासाठी आहे का हो? खरंच समाजाचं वाटोळं होईल म्हणून ही भुंकत आहे का? तर नाही, हे समाजासाठी नाहीच आहे भुंकणं. ही भुंकणं आहे म्हणजे एखाद्याकडून पैसे घेतलेत ना, मग ते घेतलेल्या पैशाची भरपाई करण्यासाठी भुंकणं. एखाद्यानं जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायचे पैसे दिले, मग त्या पैशाची भरपाई करण्यासाठी हे कोटा स्वतःच्या कुटुंबासाठी आणि स्वतःचे लेकरं बाळ आनंदात खावे म्हणून हा हे आहे बरं का ही सगळं. मी मी वारंवार बोलत राहिले त्याच्यावर, अगदी ठामपणे बोलत राहणार. मी कालही सांगत होते, मी आजही सांगते आणि मी उद्याही सांगत राहणार. अगं हो बाई, तू सांगतच राहणार, कारण त्याचं बजेट भेटलंय तुला जनतेचं दिशाभूल करून. पण जनता एवढी ही नाही, तू दोन वर्ष झालं हे सांगतीस, पण तरी पण तुझ्या मागं किती जनता आली ते आम्ही आंदोलनामध्ये पाहिलं तुझ्या, की जनतेला तू वारंवार सांगत राहिली असं तू म्हणतेस ना. मी वारंवार सांगत राहिले आणि सांगणार पण. सांगण्याला महत्व नसतं, तुझं म्हणणं किती जनतेला पटतं, किती खरं वाटतं ह्याला महत्व असतं. आणि जर जनतेला थोडं जरी खरं वाटलं असतं तर कमीत कमी हजारावर सोड, शंभरावर सोड, दहा पंधरा तरी लोक तुला सपोर्ट केला असता, तुझ्या आंदोलनाला उभं राहिले असते.
पण नाही, जनतेनं दाखवून दिलं, जनतेनं दाखवून दिलं बरं का. मी अगदी सुतभरही मागं सरकणार नाही, मी सांगत राहणार ह्या जरानंग्याचं भांडं फोडायला. अगं बाई, तू मागं सरकणारच नाही, तुला त्याचं बजेट भेटलं, तू बोलतच राहणार. कारण तू जर मागं सरकली तर तुला ते बजेटमधलं पुन्हा काही माघारी द्यावं लागल ना, त्यामुळे तू मागं नाही सरकणार. आणि या जरानंगेचं भांडं फोड, जरांगे पाटलांचं भांडं तू आतापर्यंत काय फोडलंस? त्या जरांगे पाटलांचं भांडं फोडायच्या नादात तुझ्या स्वतःचेच भांडे फुटायला लागले. घड्याळ चोरीचं भांडं फुटलं आणि जरांगे पाटलांच्या आधीचाच विषय खंडणीचा तर आहे, तो विषय सोडायचं. घड्याळ फुटीचं, घड्याळ चोरीचं भांडं फुटलं, बुवाबाजीचं भांडं फुटलं, आणखीन असे भरपूर भांडे फुटले. मागं सरकूच नको, आमचं म्हणणंच नाही, पण एखादा तरी पुरावा दाखव. जसे तुझे पुरावे भेटलेत ना पब्लिकला, जसे तुझे घड्याळ चोरीचे पुरावे भेटले, तसं एखादा तरी पुरावा दाखव की खरंच बाबा जरांगे पाटलानं चुकीचंच काम केलेलं आहे. पण नाही, कारण त्यांनी चुकीचं कामच केलेलं नाही तर पुरावे कुठून भेटणार? मी वारंवार सांगत होते, तुम्ही गंडवले जाताय, तुम्हाला वेडेत काढायचं काम चालू आहे, तुम्हाला फसवलं जातंय. खरं वाटतं का पब्लिकला ह्या कुठल्या गोष्टी? काय पुरावे the less तू? वारंवार फक्त भुंकत राहिली, पण पुरावे the less का? जनतेला तू गंडवत राहिली. तू मराठा समाजाला काय सांगत होती की पुण्यामध्ये आंदोलनाला आलेली जी मराठा समाज आहे ती बुधवार पेठेत गेले, ही तू मराठा समाजाला सांगत होती. जे मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे ते मोगली मराठा आहेत, हे तू समाजाला सांगत होती. हे आमच्या मराठा समाजाला तू सांगत होती. अरे बाप रे, किती लाजीरवाणी गोष्ट आहे ना. तू मराठा समाजाला काय सांगत नव्हती. आणि जरांगे पाटलांना, जरांगे पाटील जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा दादा पाणी प्या, दादा पाणी प्या म्हणणारा जो आमचा मराठा समाज होता ना, तू त्याची टिंगल उडवत होतीस, अंग हलवू हलवू नाचू नाचू दाखवत होतीस की असे लोक म्हणतात त्यांचे की दादा पाणी प्या, दादा पाणी, हे तू सांगत होती मराठा, हे तू हित करते आमच्या मराठा समाजाचं. अगं इतकं तरी तुला काय वाटलं पाहिजे, इतकं तरी. तू बोलती काय, तू वागती काय? मला इमोशनल केलं जातंय, गरीबाच्या ताटातला घास अन गरीबाचे लेकरे न असं काय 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 बोलून मराठा समाजाला इमोशनल. हो का? जरांगे पाटील इमोशनल करतात? आम्हाला तर जरांगे पाटलांनी इमोशनल केलेलं कुठं दिसलं नाही. पण जेव्हा तुझ्या पाठीमागचं पब्लिक बाजूला सरकायला लागलं, जे काय बघणारे चार लोक किंवा मराठा समाजाने तुझ्याकडे दुर्लक्ष करायला, तेव्हा तू मात्र इमोशनल करत होती. जेव्हा तुला आंदोलनात फडणवीस साहेब भेटायला आले नाही, तर तुझ्या आंदोलनाला कोणी किंमत दिली नाही, महत्व दिलं नाही, त्यावेळेला तू मात्र इमोशनल करत होती, मी राखेल ओतून पेटवून मरणार, मी आत्महत्या करणार. एवढंच नाही तर तू माझी खराब एडिटिंग होती. फडणवीस साहेब, मला जर न्याय, मी आत्महत्या करणार आहे, मी जीवाचं काहीतरी करणार आहे, मला जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही मला न्याय द्या आणि अशा लोकांना अटक करा आणि कुठल्या महिलावर अत्याचार नाही झाला पाहिजे आणि हीच माझ्यासाठी भावश्रद् भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल. असं इमोशनल कोण करत होतं बाई? जरांगे पाटलांनी कधी इमोशनल नाही केलं कुणाला. जी सत्यता आहे ती जनतेला दिसत होती, ते सांगत होते आणि ही सत्य परिस्थिती आहे. जे काही थोडंफार आरक्षण भेटलं ना, ज्यांचे लेकर आज शिकून नोकऱ्या लागल्यात ना, त्यांना माहिती आहे काय किंमत आहे जरांगे पाटलांनी जे उपोषण उभा केलं तर ते जे काल सरपंच झालेले आहेत ना दोन चार दिवसापूर्वी, त्या ताईला जाऊन विचार काय जरांगे पाटलांनी जे उपोषण केलं, जे आरक्षणासाठी लढा उभा केला होता त्याचा काय फळ मिळालं त्यांना विचार. तुला काय कळणार? तू नेहमी मराठा समाजाच्या विरोधातच जातीस ग, नेहमी विरोधात जातीस. पण ती बी विरोध कशासाठी माहिती आहे? जरांगे पाटलांवर भुंकायचे पैसे. हा काय झालं माहितीये का तुम्हाला? इमोशनल करण्याच्या नादामध्ये स्वतःचं घर भरलं जातंय आणि मी वारंवार सांगत होते. हो का, बरोबर आहे बाई. जरांगे पाटील पत्रेच्या घरात राहत होते, कपडे शिवत होते. बघ ना आता स्वतःची फोर व्हीलर झाली, मस्त बंगलेमध्ये जरांगे पाटील राहायला गेले, एकदम स्टँडर्ड झाले. जरांगे पाटलांची पहिलं झिंजी कोड आणि चिंदी कोड होती, आता किती स्टँडर्ड राहिले. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? स्वतःचं घर भरलं ना जरांगे पाटलांनी. आणि हा दुसरी गोष्ट, जिथं जिथं अन्याय घडल तिथं जरांगे पाटील कधी गेले नाहीत ना. संतोष भैया देशमुखाच्या कुटुंबावर अन्याय झाला तिथं कधीच गेले नाहीत गो जरांगे पाटील. तू जाऊन उभा राहिलीस ना. परत वैष्णवी ताईच्या तिथं तू गेली ना त्यांच्या आई वडिलांना भेटायला, बरोबर आहे ना? तू तू गेली ना स्वतः चौकशी करायला की खरंच काय झालं किंवा त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करायला. परत त्या बीडच्या पोराला मारहाण झालेली, सॉरी त्या परळीच्या का काहीतरी, तिथं तूच गेलती ना विचारायला की खरी सत्यता काय. काय कुणाला फसवते तू? जनतेला माहिती आहे जिथं जिथं अन्याय झालाय त्या कुटुंबाच्या पाठीशी जरांगे पाटील उभा राहिला, त्या कुटुंबाचं सांत्वन करायला गेलेले. तू कुठल्या एका ठिकाणी तरी गेलीस का ग? तू फक्त मोबाईल पुढं उभा राहून भुंकण्याचं काम केलंस. आणि तू भाषा करते घर भरण्याची, त्या जरांगे पाटलांच्या नावावर तू मात्र घर भरलंस बरं का, घर भरलंस. पण तुझं घर भरण्याचा आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, पण जे तू आरोप करते ना त्याचा प्रॉब्लेम आहे. ह्याचा मुलगा बँगलोरला फिरायला विमानात, तुमची मुलं दंगलीत, या या या. बर, आमची मुलं जातात ना, तुझ्या नाही ना पाठवत तू? तू पण या या म्हणून पीडित महिलांना बोलवत होती ना, बोलवत होती ना, आल्या का गो बाई? तू पण या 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 म्हणून दोन महिने ना अट्टहास होता, या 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 पीडित महिला या, पीडित महिला या. आरा रा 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 रा.
आणि आमची मुलं दंगलीत जातात कशासाठी, तू त्याचं कारण सांगते. आम्हाला चांगलं माहिती आहे, उद्या आरक्षण भेटल्यानंतर आम्हालाच फायदा होणार आहे आणि त्याचा फायदा तू सुद्धा घेणार आहेस. या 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 झाडून पुसून सगळे या, गुरं ढोरं म्हशी सगळे आणा आणि सोडा ह्याच्या गोट्यात. एक सांगू का, जरांगे पाटलांचं मन खूप मोठं आहे. त्यांच्या गोट्यात आम्ही गुरं ढोरं सगळे आणून जरी सोडले तरी त्यांच्यात पावर आहे, ताकद आहे ते सांभाळायची. पण तुझ्याकडं साध्या दोन मैत्रिणी खपत नाहीत बाई. मैत्रिणी सुद्धा, काही मैत्रिणींनी तुला पैशाची मदत केली तरी तू असं कुत्र्यासारख्या उलट्या टांगड्या करून मुताईली की ग बाई. हा, अगं ही अक्ष ही शब्दच तुला शोभत नाहीत मुळात मध्ये. कुणी जरी तुझ्या सहवासात आला ना, जरांगे पाटील अखंड महाराष्ट्राचे गुरं ढोरं किंवा अखंड महाराष्ट्राचे लेकरं बाळ मराठ्याचं ना देखरेख करायला तयार आहेत. पण काय करणार हे तुला नाही कळणार, कारण ज्याला साधं कुटुंबाचं देखरेख करता नाही आलं ते समाजाचं काय कळणार आहे. हं? सोडा याच्या गोट्यात. नाही तुझ्याच गोट्यात आणून सोडतो. आहे का तुझ्याकडं गोटा? नाही तुझा गोटा बुवासाठी बुक असेल ग बाई. त्या जरांगे पाटलांचा विचार नको करू, ते सांभाळू शकतात. ते गोरगरिबावर अन्याय झाला की तिथं हजर होतात. हा, तसं तू तू कधी गेली का कुठल्या कुटुंबावर अन्याय झाला त्यांच्या समर्थनाला किंवा चौकशीला किंवा कुठल्याही गोष्टीतले काय कुटाने झाले, तू कधी गेली का? फक्त तू इथं सोशल मीडियावर जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकणेत मग्न झालीस. ह्याची लेकरं पार विदेशात आणि तुम्ही पळा याच्या माग लेंड्यारण्यावून मेंढ्यानो. अगं बाई, तुझ्या बुडाला का आग लागायली? पळणारे पळतील ना, तू त्याचं कुटुंब भागवते का पळणाऱ्या लोकांचं? तुला काय एवढा त्रास होतो? जे पब्लिक जरांगे पाटलांच्या मागं पळतं, जरांगे पाटलाचे समर्थक असू दे, कार्यकर्ते असू दे, नाहीतर दुसरे पब्लिक असू दे, जरांगे पाटलांच्या मागं पळणाऱ्या पब्लिकला तुला लाज शरम नाही वाटत? नालायक नासकी बाई, तू त्यांना लेंडर न्यावो आणि असन तसन म्हणती, मेंढेर न्यावो लेंडेर न्यावो. हा, आणि हीच भाषा तुला बोलली तर नाही तू पळ बुवाच्या माग, लेंडरने मेंढे. हा, तू मराठा समाजाला लेंडर न्यावो म्हणती की जो मराठा समाज जरांगे पाटलांच्या सोबत राहतो किंवा त्यांच्या मागं चालतो त्यांना तो लेंडर न्यावो मेंढर न्यावो म्हणती. मग तू कोण आहेस? हा, तू कोण आहेस? कोण तू? तुला कोण ओळखतं का? हा, तुला खरं दुःख तुझ्या मागं पब्लिक येत नाही हे आहे का? तुझ्या मागं यायला पाहिजे वाटतं पब्लिक, आहे का नाही? म्हणजे तू लेंडर न्यावो मेंढर न्यावो. एक मला समाजाला एक सांगायचंय, तुम्ही लोक गप्प का बसताय? जरांगे पाटलांच्या मागं जाणाऱ्या लोकांना ही सरळ लेंडरन्या मेंढरन्या नको त्या शब्दात मराठा समाजाला बोलती. आणि माझा मराठा समाज एवढा शंड आहे का?
नाही नाही एवढं म्हणजे एवढं ऐकून मराठा समाज गप्प, डायरेक्ट लेंडरण्या मेंढरण्या. मला एक कळत नाही बाई, तुझ्या बुडाला का आग लागती? तू मराठा समाजाच्या लेकराला लेंडरण्या आणि मेंढरण्या, ह्याच्या लेकरं विदेशात, मग तुझे पाठव, तुझे लेकर घेतलेत ना पन्नास लाख जरांगे पाटलांवर भुंकायचे, मग एक काम कर, तुझे लेकरं विदेशात पाठव. नाही तुझ्या लेकरांवर बोलायची इच्छाच नव्हती. नाही मागं एक व्हिडिओ व्हायरल झालता, करुणा मुंडेनं सांगितलं होतं तुझे पण लेकरं काय ते वाल्मिक अण्णाच्या कला केंद्रात नाचायला आहेत म्हण. हं? मी पहिलंच काय म्हणलं, मला लेकरांवर बोलणं आवडत नाही, पण आज हिनं जरांगे पाटलांच्या लेकरावर बोलून हद्द पार केली आणि आज हिनं मराठा समाजाला लेंडरण्या मेंढरण्या म्हणली ना, त्यामुळं मला ही बोलायची पाळी आली. कारण माझे ती संस्कार नाहीत कुणाच्या लेकराला मध्ये घ्यायचे, पण नाही हिला जशाच तसे उत्तर देणार. ह्याच्या लेकराला कुणीतरी टूर केली, कुणीतरी ह्याच्या लेकराचा म्हणजे ह्यांच्या जरांगे पाटलांच्या लेकराचा कुणीतरी खर्च केला. का बरं हा तिथं म्हणला नाही की नको माझं लेकरू नको पाठवायला, कुण्यातरी गरीबाचं लेकरू शिकू देत. मला सांगा, आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कितीतरी गरीब कुटुंब आहेत, मग कुठल्या एका कुटुंबातल्याला पाठवू शकतो का? बरं ठीक आहे, शिकायला पाठवू शकतो का? नाही पाठवू शकत. पण जर जरांगे पाटलाच्या लेकराची हौस एखादं दुसरं कोण करत असेल तर हिच्या बुडाला आग लागायची काय गरज आहे? आता उदाहरण म्हणून सांगते, फडणवीस साहेबांचे शिंदे साहेबांचे लेकरं कुठं बाहेर फिरत नाहीत का? ते कशातून फिरतात? आमदार, मंत्री, खासदार जी निधी भेटती म्हणजे तो पैसा कुणाचा? जनतेचा पैसा. त्या जनतेच्या पैशातून ते लेकरं फिरतात. तरी हिनं कधी ती भाषा बोलत नाही, हिच्या बुडाला आग लागत नाही. पण ही एखाद्या वैयक्तिक व्यक्तीनं जरी त्याच्या जरांगे पाटलांच्या पोराचा खर्च उचलला आणि पाठवलं तरी हिच्या बुडाला मरणाची आग लागली. जे आमदार, खासदार, मंत्री आहेत, ज्यांना आपण निवडून दिलंय, त्यांचे लेकरं तर शिकायला विदेशात, खायला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, राहायला मोठ्या मोठ्या बड्या बड्या बंगलेत, हा समाजाच्या पैशातून करतात हे आईस चैन, तरी हिच्या बुडाला काही लागत नाही, काही काही वाटत नाही. पण जरांगे पाटलांच्या पोराचा वैयक्तिक कुठल्या तरी व्यक्तीनं खर्च करून पाठवलं का ग बाई, तो व्यक्ती कोण आहे तुझा, तुझ्या बुडाला आग लागायली एवढी? आणि दुसरी गोष्ट म्हणजे चल ठीक आहे ना, लेकरा बाळाची आईस चैन हाऊस कुण्या बी my लेकरा मायबापाला वाटत असतं हो, त्याच्यात जरांगे पाटलांना वाटलं ह्याच्यात वावगं वाटायची गरजच नाही ना. समाजासाठी ते एवढं प्रयत्न करत आहेत, झटत आहेत, कुठल्या तरी समाजातल्या एखाद्या व्यक्तीला वाटलं असेल की बाबा समाजाचं कार्य करण्यात हा गुंतलेला आहे ना, तर ह्याच्या लेकरानं कुठंतरी थोडं फिरलं म्हणजे काय फरक पडतो, काय फरक पडतो? मोठे मोठे आमदार, खासदार, मंत्री ह्यांचे तर लेकरं विदेशात राहायला, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खायला, मोठ्या मोठ्या बंगल्यात राहायला इथं. ते तू नाहीच कधी, तुला तिथं नाही झोंबत कधी, ते नाही झोंबणार. पण जरांगे पाटलांवर भुंकाईचे पैसे दिलेत, काय करणार? आता कोणत्या तरी अमोलदादांनी विचारलं वाटतंय की तुम्ही लपडे करता, काय कमेंट असेल? हो करते लपडे, तुम्हाला याचं उत्तर संध्याकाळी मिळेल.
हे पब्लिकने विचारल्यावर उत्तर अवघड आहे. बरं, तू स्वतः समाजसेविका आहे ना नंगी, मग तू का बरं असा प्रण घेतला नाही? मी ज्या पत्रेच्या घरात पहिलं राहत होते तिथंच राहते, मी कपडे शिवत होते तेच करते, पण एखादी गोरगरिबाची पोरगी मी दत्तक म्हणून घेते किंवा एखाद्या गोरगरिबाचं लेकरू मी त्याचं कल्याण करते येणाऱ्या पैशात. तुला भारी भारी ड्रेस, अगं झिंजी इकड चिंदी इकड होती तू तरी, तुला भारी भारी ड्रेस लागतात, तुला सगळं भारी घर भारी दार. हा, तू स्वतः सांगितलेलं आहे. मी माझा कमीत कमी एक एक ड्रेस दोन दोन हजाराचा असतो, मी म्हणजे कुणाचे कपडे सुद्धा घालत नाही मी, असं तू स्वतः सांगितलं. मग एवढी आईस चैनला तुझ्याकडे एवढा पैसा आहे, त्या पाटलांच्या नावावर पन्नास लाख घेतले, मग तू का नाही का दानधर्म केला? हा का नाही म्हणला? मराठा समाजामध्ये गरीब एक जण नाही, एकाला दिलं दुसऱ्याला राग, दुसऱ्याला दिलं म्हणजे द्यायचं कुणाला होतं, कुणाच्या गरीबाच्या कोणत्या शिक्षणासाठी? अगं त्याचं लेकरू फिरायला फिरू दे ना, एवढी कशी पापिष्ट आहेस ग, एवढी कशी पापिष्ट आहेस? त्या संजय वहिनी वहिनीनं सांगितलं ना, एकतर्फी माझं प्रेम नाही, एकतर्फी त्या व्यक्तीचं प्रेम होतं, माझं त्याला नकार होता, मग एकतर्फी प्रेम होतं त्याच्याशी एवढं गोड बोलून त्या संजीवनी वहिनीला कोल्हापूरला सोडायला जाण्यासाठी त्याला चल म्हणत होती गाडी घेऊन. जर मग एकतर्फी प्रेम होतं तर येताना गाडीमध्ये दोघालाच यावं लागलं असतं. मग तुला असं नाही वाटलं का की बाबा तो एकतर्फी प्रेम करतो, त्याच्यासोबत फिरू नये, त्याचं काही घेऊ नये आपण, त्याचं म्हणजे नकोच. कसं असतं ना, झाकली लाखाची आहे बाई आणि उघडली तर लोकाची असती, झाकलेली झाकूच दे. तुला काय बोलायचंय ना त्या जरांगे पाटलांवर बोल, त्याच्या बायको लेकरं कशाला मध्ये घेऊन पडती, उद्या तुझ्या लेकरांवर बोलायची वेळ आणू नकोस, खरंच आणू नको. तो असा का म्हणत नाही, जोपर्यंत मराठ्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी चांगले कपडे घालत नाही, मी गाडीत फिरत नाही. पोराचा बूट बघा त्याच्या, एक दीड लाखाचा पायातला बूट बघा त्याच्या. जरांगे पाटील एक सांगायचंय हो तुम्हाला, एक सांगायचंय, काय करा तुम्ही त्यांना पाठवा हो, नंगीला जरा पाठवा, तुमच्याकडं काय असलं शिल्लक तर म्हणजे पाठवा. तिला लई जलन व्हायलेली आहे, तुमच्या पोराच्या पायात एक लाखाचा बूट आहे, तुम्ही रोज वेगवेगळे कपडे घालताय, ह्याचं खूप फार दुःख आहे बरं का तिला. रोज एक शर्ट, रोज एक कपडे, फार दुःख. पण तिचं ती कपडे शिवताना स्वतःच्या त्या जावेविषयीचं बोललेलं होतं ना घर, असं काय दोन वर्षात बदललं काय माहिती, एवढं काय एवढं काय पैसा भेटला, कमाल आहे. कुठून आला याच्याकडं पैसा? कुठला तरी दादा, आता त्या दादाचं नाव कुठून आला सांगा ना दादा मला. मी त्याच दादाला विचारते, दादा हिच्याकडे एवढा पैसा कुठून आला ह्या दोन वर्षात, कुठून आला हे मला पण सांगा जरा. इतकं साधं सुधं घर, आता हिला रोज एक नवीन नवीन ड्रेस, रोज एक नवीन नवीन कपडे, कितीतरी सोनं नाणं ऑर्डरी करून सोनं. अहो कपडे शिवणाऱ्या महिला भरपूर आहेत हो, भरपूर आहेत. यूट्यूब चालवणाऱ्या महिला आहेत, कपडे शिवणाऱ्या महिला आहेत, त्यांची एवढी प्रगती झाली नाही सिंगल मदरची, कधीच नाही. मग हिच्याकडं कुठून आलं एवढं? असा काय बदल झाला की जेव्हापासून जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकायला चालू केलं तेव्हापासून हिला काय कुठून पन्हाळ लागलं का पैशाचं? सांगा ना, लागलं पन्हाळ? जो ह्याचा पोरगा विमानामध्ये फिरतोय, कुठून आले पैसे ह्याच्या पोराला सांगा ना. काय त्या पोराचा ॲटिट्यूड हे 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 तुझ्या पोरींचा कमी ॲटिट्यूड आहे का ग बाई? नाही, आम्हाला बोलायचंच नाही तुझ्या पुरीवर. मग तू एवढं आईस चेनमध्ये, आता मी सांगतो कुठून आला सांगू. जरांगे पाटलांनी खंडणी वसूल केली असेल, त्याचा पैसा असेल, किंवा कुणाकडून तरी भुंकायचा पैसा घेतला असेल, त्याचा पैसा असेल, किंवा चोरी फिरी केली असेल अगदी घड्याळासारखी, त्याचा पैसा असेल. आता ते तू तपास लाव हां, आणि सांग पब्लिकला पुरावे सहित बरं का. एकच सांगायचंय, तुमच्या लेकरांना घुसवायचं, तुमच्या लेकरांना आंदोलन करायला लावायचे, तुमच्या लेकरांना उपोषण करायला लावायचं, आणि हा बाथरूममध्ये जातो आणि एक एक किलो मटण खातो आणि सूप पितो. बाई, तू त्याच्या मागं बाथरूममध्ये गेलती का काय बघायला? नाही नाही, का वास घ्यायला गेलती बाथरूममध्ये? तो काय खातो, कारण बाथरूममध्ये तर कॅमेरे नसतात कुठंच. मग तुला कसं कळलं ग बाथरूममध्ये? खरंच जरांगे पाटील पण छुपे रुस्तम माहीत हो, कारण ही बाई बाथरूममध्ये गेली आणि जरांगे पाटलांना माहीत नाही, आणि जरांगे पाटलांना सांगितलं पण नाही हो कधी की ही बाई माझ्या मागं बाथरूममध्ये आलती मटण खाताना आणि सूप पिताना. नाही, जर ही गेली नसती तर हिला कसं माहिती? काय पाटील, तुम्ही पण थोडा रस्सा सूप द्यायचं होतं ना, मटणाचे दोन चार पीस तरी द्यायचे असतात ना हो, म्हणजे कमीत कमी समाजासमोर सांगितलं नसतं ना. खाल्ल्यानंतर माणूस मिंद होतं ना, द्यायचं हो पाटील, असं नाही करावं.